काल सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या डीबी टीमचे जे माहिती मिळाली कि एक इसम आहे स्वप्नील फिर भोई त्याच्याकडे अग्निशस्त्र पिस्टल हे बाळगून आहे या खात्रीशीर माहितीवरून आपली टीम त्या ठिकाणी रवाना झाली त्यांनी स्वप्नील भोई जो आहे त्याला ताब्यात घेतलं त्याच्या ताब्यातून त्या अग्निशस्त्र पिस्टल जे आहेत आणि दोन जिवंत राऊंड असा मुद्देमाल त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आला त्यावरून सदर पोलीस स्टेशनमध्ये इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये सत्तेचाळीस पब्लिक पंचवीस अग्निशस्त्र अधिनियम तीन पंचवीस अन्वय दाखल करण्यात आला आहे सध्या आरोपीला ताब्यात घेऊन मान्य न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहे त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये आणखी त्याचा नातेवाईक रणजित नवनाथ शिंदे याचाही सहभाग असल्याचं तपासात निष्पन्न झालेला आहे त्यालाही आम्ही आरोपी केलेला आहे सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आणखी आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे जसं की सदर पिष्टल त्याने कोठून आणलं हा कोणाला विक्री करणार होता याबद्दलची सविस्तर आम्ही तपास करणार आहे आणि सविस्तर तपासाअंती आरोपी विरुद्ध दोषारोप पत्र दाखल करणार आहे सध्या इंदापूरमध्ये इलेक्शनचा माहोल आहे त्यामुळे अशाच पद्धतीचा कारवाई आम्ही सतत सातत्याने करत राहणार रा आहे जेणेकरून आगामी येणारे इलेक्शन तसंच आता सध्या चालू असलेलं नगरपालिका च्या आचारसंहिता यामध्ये कोणतंही विघ्न येणार नाही या दृष्टीने आमचं इंदापूर पोलीस डिपार्टमेंट प्रयत्नशील